नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात निलेश चव्हाणला सात जूनपर्यंत पोलीस कोठडी तर सुशील आणि राजेंद्र हगवणे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. फरार असलेल्या संशयित निलेश चव्हाण याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी शुक्रवारी नेपाळ सीमेवरून अटक केली होती. त्यानंतर त्याला मंगळवार तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती, तर सुशील आणि राजेंद्र हगवणे यांनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज पुन्हा तिघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन आणि पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील तीन आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे आणि सहआरोपी असलेल्या निलेश चव्हाण यांना बावधन पोलिसांनी कोर्टात हजर केलं होतं. तीन आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयात आज पुन्हा सुनावणी झाली. पिंपरी चिंचवड पोलिसांना या तिन्ही आरोपीची एकत्रित चौकशी करायची असल्या कारणानं आज पुन्हा पोलीस कोठडी वाढवून मागण्यात आली आहे. तिन्ही आरोपीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. निलेशचा कटात सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याचा अधिक तपास करायचा आहे, अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. तसेच काही संबंध नसताना बाळ का घेऊन गेला याचा तपास करायचा आहे. हगवणे कुटुंबासोबत झालेला तपासायचा आहे म्हणून पोलीस कोठडी मागण्यात आली आहे. आरोपीच्या वकिलांनी यावेळी एकही नवीन मुद्दा नसल्याचं सांगितलंय. राजेंद्र आणि सुशीलला न्यायालयीन कोठडीची मागणी केली आहे. या सगळ्या छळाच्या प्रकरणात निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंब यांचे काही आर्थिक व्यवहार होते का हे तपासायचे आहे, अशी माहिती पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. या युक्तिवादानंतर सुशील आणि राजेंद्र हगवणे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी तर निलेश चव्हाणला सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावणं, तिच्या मुलाला बळजबरी ठेवणं आणि शस्त्र दाखवून धमकी देणं असे गंभीर आरोप निलेश चव्हाण याच्या विरोधात आहेत. तसेच त्याच्याकडून शशांक, लता आणि करिश्मा यांचे मोबाईलही जप्त करण्यात आले होते. आता त्या मोबाईलमधून वैष्णवीच्या छळाचे चॅट्स मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली होती. त्या अनुषंगाने पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली होती. अजूनही काही पुरावे मिळण्याची शक्यता असल्यानं पुन्हा एकदा निलेश चव्हाणच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या सगळ्या छळाच्या प्रकरणात निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंब यांचे काही आर्थिक व्यवहार होते का हे तपासायचे असल्यानं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.